खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर कारवाई करण्यासाठी केज तहसील परिसरामध्ये पत्रकार आक्रमक झाले होते. त्यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले. सदर निवेदन आज बुधवार दिनांक चार डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता दिले आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी पत्रकारांच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरले होते. त्यांच्या कुटुंबियांच्या बाबतीत तसेच त्यांच्या मुलांच्या बाबतीमध्ये अपशब्द वापरले होते. बीडमध्ये आयोजित केलेल्या आमदार संदीप क्षीरसागर यांच्या विजयी झाल्याबद्दल सत्कार समारंभ कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी त्यांनी पत्रकारांविषयी अपशब्द वापरले होते. यामुळे पत्रकारांच्या भावना दुखावल्या होत्या. त्यामुळे केज येथील पत्रकार बांधवांनी केज तहसील परिसरात आक्रमक होऊन तीव्र निषेध करत तहसीलदार यांना निवेदन दिले. यावेळी अनेक पत्रकार बांधवांची उपस्थिती होती.
धिक्कार असो, धिक्कार असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. पत्रकार एकजुटीचा विजय असो. सर्व पत्रकार बांधव, आपल्याला या ठिकाणी सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्याचे खासदार यांनी मागील दोन दिवसापूर्वी बीड येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये एका वृत्ताची दखल घेत आणि त्याच्यावर कॉमेंट करीत असताना त्यांनी पत्रकारांच्या कुटुंबियांना आणि त्याच्या मुलाबाळांना टार्गेट करून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून या अशा खासदाराविषयी सर्व या राज्यामध्ये त्यांचा निषेध व्यक्त होत आहे आणि म्हणून तो निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. अशा प्रकारचं बदनामीकारक वक्तव्य करणं हे कायद्याला धरून नाही आणि संसदेमध्ये काम करणाऱ्या खासदार महोदयांना जर त्यांना तसं काही त्याची वाटत असेल, बदनामी केली असेल तर त्यांना सनदशीर मार्ग असताना किंवा इतर काही मार्ग असताना त्यांना न्यायालयीन मार्ग सुद्धा असताना त्यांनी अशा प्रकारचं सार्वजनिक ठिकाणी वक्तव्य करणं हे सर्वस्वी पत्रकारांना पत्रकारांच्या बाबतीत दुर्दैवी घटना आहे. म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत.